हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर खूप दिवसांनी आज Vlog शेअर करते, कारण आहे ना शूट करायचं म्हटलं ना तरी बऱ्याच गोष्टी येतात आणि शूट झाल्यानंतर देखील एडिटिंगला बराच वेळ जातो. तर आज म्हटलं सकाळीच पहिले तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावी. मुलं स्कूलमध्ये गेलेली आहेत, त्याच्या आधी सगळं काही आवरून घेतलं आणि मला किचनच्या ओट्यामध्ये थोडेसे चेंजेस करायचे होते. आणि त्यासोबतच बरेच प्रश्न येतात मला की ही वस्तू कुठून घेतली आहे किंवा हे कुठून घेतलं आहे. तर म्हटलं चला, मेन म्हणजे ज्या किचन किचनच्या ओट्यावरती ज्या माझ्या रॅक्स आहेत, ज्या काही सगळ्या मी किचनमध्ये रॅक्स यूज करते आणि त्याच्यातल्या कुठल्या यूजफुल आहेत आणि कुठल्या तुम्ही कशा पद्धतीने यूज करू शकता ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. सो या छोट्या छोट्या गोष्टींनीच किचन छान दिसतं हे देखील मला तुम्हाला सांगायचं आहे. माझं किचनचा जो ओटा आहे ना तो थोडासा मोठा आहे, म्हणजे जे मी इथे हैदराबादमध्ये जे काही घरं बघितलेत ना त्याचे ऑलमोस्ट जे किचन आहे ते मोठे आहेत आणि मग तसंच ओटा देखील मोठा आहे. या सगळ्या रॅक्सचे रिव्ह्यूज आणि ते मी कशा पद्धतीने ऑर्गनाईज करते, थोडेसे काय काय चेंजेस करणार आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि मेन म्हणजे वस्तू घेताना काय गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत ते देखील शेअर करते. कारण प्रत्येक वेळेस मला आहे ना एक कमेंट असते की किचन छान ठेवलेलं आहे, किचनमधल्या वस्तू छान आहेत, तर त्याचा देखील रिझन मी सांगते की मी किती काय काय विचार करून वस्तू घेत असते. त्यानंतर मेन महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ह्या लॅम्पबद्दल मला प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक फिक्स कमेंट असते. तर म्हटलं चला याचे देखील रिव्ह्यू शेअर करते, कारण आता मी मला वाटतं सात आठ महिने झालेले आहे हे यूज करते आहे. सो म्हटलं चला आता परफेक्ट टाईम आहे तुमच्यासोबत त्याचे रिव्ह्यू शेअर करायचे. तर मेन म्हणजे हा जो लॅम्प आहे ना तो मी आयकियामधून घेतलेला आहे आणि किचनच्या ओट्याजवळ असतो तर थोडंफार तरी तेल त्याच्यात त्याला म्हणजे उडतंच. सो ते मी अशा पद्धतीने आठवड्यातून एकदा तरी क्लीन करते, नाहीतर त्याची अवस्था खूप खराब होईल. आणि जी काच आहे ना ती वरून देखील ओपन आहे, सो आतल्या सेक्शनमध्ये देखील थोडाफार तेल उडतंच, आपण जवळ ठेवल्यानंतर होतंच तसं. पण मेन आहे तो म्हणजे याचा कलर. तर ऑनलाईन देखील हे जे प्रॉडक्ट्स आहेत ना ते अवेलेबल आहेत, फक्त थोडीशी कॉस्ट जास्त येते. पण आयकियाचे जर प्रॉडक्ट्स आपल्या जवळपास आयकिया नसेल तर तुम्ही नक्कीच परचेस करू शकतात, कारण त्यांचे जे लॅम्पची क्वालिटी आहे, त्यांची जी बल्बची क्वालिटी आहे ना, ती इतकी टॉप क्लास आहे. म्हणजे माझा हा जो बल्ब आहे ना, मी याला इतकं रफ अँड टफ, आत्ता तुम्ही बघूच शकताय की मी इतकं रफ अँड टफ हा जो बल्ब आहे ना तो यूज करते आहे, तरी देखील याला काहीच झालेलं नाही आहे. आत्ता माझा लिटरली लॅम्प ऑन होता आणि मी बल्ब लावला तरी देखील बल्ब माझा खराब झालेला नाही आहे. सो म्हणून मी जनरली थोडीशी कॉस्ट जास्त होते, पण त्या ज्या वस्तू आहेत ना त्या खूप चांगल्या आणि खूप व्यवस्थित टिकतात. सो म्हणून मी आत्तापर्यंतचे जे काही लॅम्प्स घेतलेले आहेत ना ते मी चांगल्या क्वालिटीचे आणि म्हणजे तिथे मी पैशांचं कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. सो हा जर लॅम्प तुम्हाला खरंच आवडला असेल तर तुम्ही नक्की ऑनलाईन प्राईस जरी जास्त असेल तरी देखील मी गॅरंटी देते की तुम्हाला तो खूप वर्ष तुम्ही वापरू शकता अशा पद्धतीचे आयकियाचे लॅम्प्स आहेत. सो मेन म्हणजे म्हणजे मला एवढंच सांगायचं होतं की बल्ब आत्तापर्यंत खराब झालेला नाही आहे. त्याला मी पाण्याने व्यवस्थित क्लीन करून घेते. ही जी काच आहे ही तेलकट होते, सो ती मेन म्हणजे व्यवस्थित क्लीन करायला लागते आणि आठवड्यातून एकदा तरी ती क्लीन करते, तेव्हाच ती जी काच आहे ना ती चमकते. त्यानंतर येऊया या रॅकबद्दल. तर या रॅकबद्दल देखील खूप सारे प्रश्न आलेले आहेत. सो ही रॅक आहे ती मला प्रमोशनमध्ये मिळालेली आहे, पण मी असं म्हणेन की म्हणजे प्रमोशनला आलेली आहे म्हणून असं नाही, थोडीशी कॉस्ट याची देखील जास्त आहे, पण याची देखील क्वालिटी एकदम छान आहे. फक्त एवढंच आहे की वापरताना थोडंसं व्यवस्थित वापरायला लागेल. तुम्ही जर रेंटेड राहता तर फोल्डेबल आहे, सो तुम्ही इकडून तिकडे कुठे मूव्ह केली तर ती खराब होणार नाही आणि सॉलिड वूड आहे, त्याच्यामुळे एकदम परफेक्ट आणि क्वालिटी पण छान आहे. त्यानंतर याच्यावरती ज्या काही वस्तू ठेवल्यात ना त्या मी डेली वापरातल्या ज्या वस्तू आहेत ज्या आपल्याला डेली लागतात, तूप, लोणचं, मीठ या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. सो अशाच गोष्टी किचनच्या ओट्यावरती ठेवा की ज्या आपल्या कॅबिनेटमध्ये तेलकट होऊन जातील. सो त्या ज्या वस्तू आहेत ना त्या ओट्यावरती ठेवा, कारण त्याच्यामुळे काय होतं, ओटा आपला डेली क्लिनिंगमध्ये येत असतो. सो त्या देखील गोष्टी ज्या आहेत ना त्या डेली क्लिनिंगमध्ये येत राहतात. सो म्हणून मी प्रेफर करते तेलकट गोष्टी, म्हणजे हे जे तेलाचे कॅन आहेत ते मी ओट्यावरती ठेवते. नंतर नेक्स्ट आहे त्या म्हणजे ह्या ऑइल डिस्पेन्सर्स. तर यामध्ये आहेत ना, या देखील मला प्रमोशनमध्ये आलेल्या होत्या आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आता आउट ऑफ स्टॉक आहेत, नाहीतर मी तुम्हाला याच्या देखील लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केल्या असत्या. पण ह्या जे हे जे काही प्रॉडक्ट्स मी शेअर करते ना सगळे आउट ऑफ स्टॉक आहेत. त्याचं तेच रिझन आहे, जरी कॉस्ट जास्त असेल ना तरी त्याची क्वालिटी परफेक्ट आहे, कारण ही जी काच आहे ना ती एकदम लाईट वेट आहे बोरोसिलिकेटची. तर मी आहे ना तुम्हाला याचे सगळे सिमिलर प्रॉडक्ट्स आहेत, ऑलमोस्ट सिमिलर, थोडेफार शेप जो आहे तो चेंज होईल, पण एकदम परफेक्टली वुडन लीडचे अशा डिझाईनचे आणि अशा झाकणाचे जे ऑइल डिस्पेन्सर्स आहेत ना, हे प्रॉडक्ट्स मी खूप शोधून तुमच्यासाठी सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ना ते टॅग करते. आणि त्याची देखील काच जी आहे ना ती बोरोसिलिकेटच आहे, कारण मी एकदा ऑर्डर केलेलं होतं पण नंतर मी ते रिटर्न देखील केलं होतं, कारण मला हे दुसरे जे आहेत ना ते प्रमोशनसाठी येणार होते, सो त्यासाठी. सो ते जे प्रॉडक्ट्स आहेत ना ते देखील मी तुम्हाला जे काही आहेत ते टॅग करत जाईन. त्याची देखील क्वालिटी टॉप क्लास आहे. तिथे देखील बोरोसिलिकेट ग्लास असं जर असेल तरच तुम्ही परचेज करा, नाहीतर मी तुम्हाला सांगेन की नका करू. पण जर बोरोसिलिकेट ग्लास आहे म्हणजे त्याची जी क्वालिटी आहे ती लाईट वेट पण क्वालिटी चांगली. सो ह्याचे देखील झाकणं जी आहेत ती एअरटाईट आहेत. आणि त्यानंतर हा जो तुम्हाला स्टँड दिसतोय म्हणजे ऑइल डिस्पेन्सरचा, तो देखील एक सर्व सर्विंग प्लेट असं होतं, म्हणजे आपण सर्विंग पर्पजसाठी यूज करू शकतो. पण मी त्याला ह्या ज्या ऑइल डिस्पेन्सर्स आहेत ते ठेवण्यासाठी यूज केलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा जो लूक आहे तो वेगळा वाटतो. आणि तुम्ही जर तसं सर्च करत असाल तर तसा मिळणार नाही. तो एक सर्विंग ट्रे होता, सो त्याच्यावरती मी ह्या ऑइल डिस्पेन्सर्स ठेवते. तर गेली दोन अडीच वर्ष झालं ती जी वुडन रॅक आहे जी कॉर्नरला दिसते ती मी माझ्या किचनमध्ये वापरते आहे. तुम्ही जर माझे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहितीच असेल. स बरेच वेळेस आहेत ना लोकं म्हणतात की म्हणजे वेस्ट ऑफ मनी आहे किचनच्या रॅक्स, पण मी म्हणेन की जर तुम्हाला तुमचं किचनमध्ये कन्व्हिनियंट करायचं असेल वापरणं, तेलाचे जे आपले कॅन असतात ते आपण कॅबिनेटमध्ये न ठेवता असे इकडे तिकडे कुठेही न ठेवताना रॅक्समध्ये ठेवलं ना तर रॅक्स इझी करणं खूप इझी पडतं, पण कॅबिनेटकडे आपलं जनरली दुर्लक्ष होतं आणि तेलकट गोष्टींमुळे ना कॅबिनेट खूप लवकर खराब होतात. तुम्ही त्याच्याखाली पेपर टाका, कार्डबोर्ड टाका, काहीही टाका, क्लिनिंग खूप डिफिकल्ट होतं. पण तेच जर रॅक असतील ना अशा तर तुम्ही नक्की यूज करू शकता. तर म्हटलं आत्ता मी तुम्हाला माझ्या या रॅकबद्दल सांगते, पूर्ण डिटेलमध्ये सांगते. तुम्हाला माहितीच असेल की मी हे दोन अडीच वर्ष झालेली वापरते आहे, पण तुम्ही आत्ता इथे बघू शकताय रॅकला कुठेही काही झालेलं नाही आहे, फोल्डेबल आहे, ते देखील मी शेअर करते की कशी फोल्ड करायची आहे. या रॅकचं काही डिटेल्स दिलेले नाहीत की लाकूड कोणतं आहे, पण I guarantee की हे जे लाकूड आहे ना हे शीशम वूड आहे, कारण मी बघितले शीशम वूडचं जे पॉलिशिंग असतं ना ते लवकर निघत नाही आणि या रॅकचं देखील पॉलिशिंग काहीच म्हणून खराब झालेलं नाही आहे. मी याला खूप रफ अँड टफ वापरते आणि अशा पद्धतीने आपण फोल्ड करून कुठेही इकडे तिकडे कॅरी करू शकतो. रेंटेड राहत असाल किंवा तुम्हाला कुठेही घेऊन जायचे असेल किंवा कसंही तुम्हाला रफली तुम्ही वापरलीत ना तरी देखील या रॅकला काही होत नाही. जनरली रॅक्स आहेत ना त्या शिफ्टिंग करताना वगैरे तुटतात.
तर हे तर हे खूप इझिली पण फोल्ड होतं आणि परत व्यवस्थित बसतं मेन म्हणजे. आणि आहे ना स्ट्रॉंग आहे मेन म्हणजे जे आपल्याला पाहिजे असतं ना की किचनमधल्या ज्या काही वस्तू आहेत ना त्या एकदम स्ट्रॉंग हव्यात. आणि मी हे जेव्हा घेतलं होतं ना तेव्हा याची प्राईस खूप कमी होती आणि आत्ता आहे ना मे बी सगळ्याच प्राइजेस थोड्याशा वाढलेल्या आहेत. सो जरी हे महाग असेल ना तरी मी हे मला वाटते तीन वर्ष झाले मी हे माझ्या किचनमध्ये वापरते. याला कुठे काही डाग निघालेला नाही आहे किंवा मी इतकं रफली याला यूज केलेलं आहे. क्लीन करताना पाण्याने देखील क्लीन केलेलं आहे तरी देखील याला काही झालेलं नाही आहे. ना याची पॉलिशिंग गेली आहे ना हे असं नाही का आपण म्हणतो की खराब झालं किंवा काय, असं काहीच झालेलं नाही आहे. सो हे एकदम परफेक्ट म्हणू शकते किचनसाठी माझ्या, एकदम छान असं. तर हे आता मी आत्ता देखील मी फक्त पाणी घेतलेलं आहे. आणि मेन म्हणजे जर आपण कुठे रेंटेड वगैरे राहतोय आणि आपल्याला सारखं इकडे तिकडे शिफ्टिंग करायला लागतं ना, तर हे जे असे ऑर्गनायझर्स आहेत ना हे कधीच खराब होणार नाहीत. तर हे फक्त इथे हा जो आहे पोर्शन याच्या मी अटॅच केलाय आणि हा जो हुक आहे ना तो इथे आपल्याला फक्त सिक्युअर करून घ्यायचा आहे. आणि आपलं हे जे छोटंसं असं कॉर्नरचं जे ऑर्गनायझर आहे ना हे तुम्ही यूज करू शकता. तर मला म्हणजे पर्सनली मी ज्या काही गोष्टी घेते माझ्या किचनसाठी त्या मला थोड्याशा स्ट्रॉंग आणि स्टर्डी, मग त्याच्यामध्ये थोडेसे पैसे माझे एक्स्ट्रा जरी गेले तरी मग मी विचार करत नाही, कारण ती जी गोष्ट आहे ती आपण लाईफ टाईम यूज करत असतो. एखादी गोष्ट घेतली की ती एक वर्ष वापरायची आणि मग ती त्याचं काही खराब होईल किंवा काय, तसं नाही आहे. मी खूप व्यवस्थित माझ्या वस्तू आहेत त्या वापरत असते. सो म्हटलं चला याचे देखील रिव्ह्यूज खूप दिवस झालं म्हणजे मला येतच होते प्रश्न, तर म्हटलं चला आजच्या या व्हिडिओमध्ये एक सेपरेट जे रॅक्स आहेत ना त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन यायचा विचार केला होता. सो असं हे एक ऑर्गनायझर I hope तुम्हाला पण युजफुल होईल. आता याच्यामध्ये मला तर हे जे फ्लॉवर्स आहे हे ॲक्च्युली मला हॉलमध्ये टेबलवरती वगैरे ठेवायचं होतं, पण अजून स्पृहा लहान आहे त्याच्यामुळे टेन्शन आहे की हे पडेल वगैरे, म्हणून म्हटलं चला पहिले इथेच ठेवून बघूया किचनमध्ये.
तर ही जी रॅक आहे ना ती तुम्ही चहा, साखर, मिठाची बरणी, तेलाच्या ज्या आपल्या छोट्या छोट्या असतात जे आपल्याला चपातीला लावायचं तेल असतं ते ठेवू शकतो.
आणि
पण मी आता इथे माझा किचनचा ओटा मोठा आहे, सो या कोपऱ्यामध्ये थोडंफार डेकोरेट होण्यासाठी मी त्या गोष्टी ठेवते. त्यानंतर येऊया पॅरलल प्लॅटफॉर्मवरती. सो इथे जनरली ओव्हनच असतो सगळ्यांचाच, पाणी, ओव्हन वगैरे. सो मी देखील तशाच पद्धतीने इथे थोडेफार जे चेंजेस आहेत ते केलेले आहेत आणि खूप दिवस झालं हे चेंजेस केलेले होते, पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला जमलंच नाही. आणि आत्ता लक्षात आलं की चला हे खूप वेळास याचे कमेंट्स येत होते, तर म्हटलं चला ते देखील डिटेलमध्ये शेअर करावं. तर इथे देखील एल शेपमध्ये पॅरलल प्लॅटफॉर्म आहे. जसं की सांगितलं की किचन थोडंसं मोठं आहे. सो इथे मी बऱ्यापैकी असा किचनचा ओटा ठेवला आहे की जो मला थोडासा कन्व्हिनियंट होईल वापरायला डेली, कारण इथे खूप जास्त वापरलं जातं मुलांचं देखील. ओव्हनमध्ये काही गरम करून घ्यायचं असेल सो त्यासाठी इथे मी ओव्हन थोडासा हायटेड केलेला आहे, कारण खाली पाणी पाण्याजवळ ठेवलेलं आहे. सो पाणी वगैरे लागू नये म्हणून मी हा पाटावरती ठेवला आहे की जो तुम्हाला एकदम परफेक्ट असा स्टँडचा लुक देऊन जाईल. सो ओव्हन माझा I F पीचा आहे, तो देखील गेली दोन अडीच वर्ष मी वापरते आहे. मी पुण्यामध्ये होते तेव्हा माझ्याकडे ओव्हन नव्हता, पण आत्ता दोन मुलांमधून कधीतरी जेवण गरम करायचं म्हटलं ना तर खूप छान असं काम करतं आहे मेन म्हणजे. तर ओव्हन घ्यायचं तेवढं एकच रिझन होतं. गरम सगळ्यांना जेवण लागतं, सो माझं थोडंसं काम कमी झालं असं म्हणेन. पण जनरली काय होतं, संदीप घरी असतात ना तेव्हा असं वाटतं की चला आपण गॅसवरतीच गरम करून देऊया. पण जेव्हा कधीतरी सगळं किचन आवरलेलं असेल आणि कंटाळा आला असेल ना तर एकदम परफेक्ट होतं. त्यानंतर हे लेझी सुझन जे होतं ना ते ते देखील माझं खूप जुनं आहे. तर हे टू टियरमध्ये होतं. सो आत्ता ते इकडे तिकडे वापरून त्याचे सगळे जे काही पार्ट्स आहेत ना ते गायब झालेले आहेत. सो म्हटलं चला त्याचा खालचा जो पोर्शन आहे तो देखील थोडाफार तुटला आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यावरती क्रेयॉनचे बरेच मार्क्स आहेत. सो इथे वापरला तर तो स्पृहा घेणार नाही. सो आत्ता जोपर्यंत तो चालू आहे तो म्हटलं चला ओव्हनच्या वरती टाकून ठेवूया, तर नंतर कधीतरी मी याच्यावरती कपडा टाकेन. पण संदीप बोलतात की ओव्हनचं जे हवा आहे ना ती पास झाली पाहिजे, सो त्याच्यावरती कपडा टाकू नये. सो अशा पद्धतीने मी ओव्हन आणि त्याच्या साईडची जी व्हाईट कलरची रॅक आहे ना ती देखील क्वालिटी एवढी छान नाही आहे, पण मला त्याचा जो लुक आहे ना तो आवडला होता. सो म्हणून मी घेतली होती. ती ॲक्च्युली वॉल माउंट करण्यासाठी एकदम परफेक्ट साईज आहे. तुम्ही याला वॉल माउंट करू शकता, खूप छान असा लुक येईल. तुमचे जे डेली यूजचे कप किंवा काही युनिक कप आहेत ते तुम्ही ठेवू शकता. तर त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्सच्या या ज्या बरण्या आहेत ना त्या मी ठेवलेल्या आहेत, छोट्या छोट्या, खूप क्यूट आणि खूप छान असा लुक देऊन जातात. तर या अशा ज्या छोट्या छोट्या बरण्या आहेत ना त्या तुम्ही मसाल्यांसाठी किंवा ड्रायफ्रूट्स वगैरे स्टोअर करण्यासाठी वगैरे असं तुम्ही ठेवू शकता.
त्यानंतर ना मी दरवेळेस बघितलं की आपल्या वायर्समुळे ना खूप असं क्लटर्ड दिसतो आणि इथे माझ्या बऱ्याच आहेत. सो इथे मी एक हुक लावला आहे आणि त्या हुकला आहेत ना ह्या ज्या अशा वायर्स आहेत ना ह्या सिक्युअर करून ठेवते. बघा याच्यामुळे आपल्याला घेताना देखील इझी पडतं आणि वायर्स देखील व्यवस्थित राहतात. त्यानंतर हे जे टिश्यू पेपर आणि अंडर the sink कॅबिनेटची जी रॅक आहे ना ती एकदम परफेक्ट आहे. तुम्ही आतमध्ये देखील याला यूज करू शकता. बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. मला तर टिश्यू पेपर्स आणि मसाला बॉक्स ठेवायला याचा खूप छान असा यूज झालेला आहे. गेली आठ नऊ महिने झाले मी ही यूज करते. सो एकदम परफेक्ट प्रॉडक्ट आहे. अजून देखील त्याला काहीही झालेलं नाही आहे. मी याची थोडीशी जागा बदललेली आहे. म्हटलं हे जे माझे ओपन शेल्फ आहे ना, ह्याच्या एक्झॅक्टली थोडंसं बाजूला बसवता येते का बघूया. तर व्यवस्थित बसलेली आहे आणि लुक आहे ना तो छान आलेला आहे. त्यानंतर माझ्या किचनचा जो ओटा आहे पूर्ण तो कसा दिसतोय तो देखील मी शेअर करते. खूप छान असा लुक आलेला आहे. थोडेसे चेंजेस जर किचनमध्ये केले ना तरी देखील काम करायला छान वाटतं. असं आता माझं ओव्हरऑल किचन जे आहे ते दिसत आहे. I hope तुम्हाला यातून काही गोष्टी ज्या आहेत त्या युजफुल वाटल्या असतील. सो आता मी तुम्हाला माझा किचनचा जो ओटा आहे तो कसा दिसतोय ते दाखवते. I hope मी बऱ्याच प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये दिली असतील. रोजच्या डेली रुटीनमध्ये आहेत ना ह्या गोष्टी माझ्या स्किप होतात, तर म्हटलं चला आजच्या या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी शेअर करूया. तर या किचनच्या टूरसोबत मी आजची व्हिडिओ इथे एंड करते. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. तर चला भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.